लोकसभेचा निकाल तर लागला, आता वेध लागलेत विधानसभेचे. त्याच्या आधी मध्येच एक महत्त्वाचा थांबा लागतोय, स्टॉप लागतोय, तो म्हणजे विधान परिषदेच्या 11 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीचा. तुम्हाला जर आठवत असेल तर 2022 साली राज्यसभा आणि विधान परिषद अशा दोन निवडणुका लागल्या होत्या. जून महिन्यातला कोसळणारा पाऊस आणि कुंद वातावरणात महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजवणाऱ्या काही घटना घडल्या. त्या घटनांची नांदी या विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकांच्या माध्यमातून झाली होती. पुढची 25 वर्ष आमचं सरकार कोणी हलवू शकत नाही अशा वल्गना करणाऱ्या विश्वप्रवक्त्यांना, संजय राऊतांना आणि त्यांच्या पक्षप्रमुखांना कानोकान खबर लागू न देता राज्यात सत्तांतर घडलं. राज्यसभेला भाजपने एक जादाचा उमेदवार देत त्याला निवडून आणलं. त्यानंतरही गाफील राहिलेल्या महाविकास आघाडीला पुरतं कोंडीत पकडून विधान परिषदेलाही तोंडावर पाडण्यात भारतीय जनता पक्षाचे चाणक्य यशस्वी ठरले होते. या सगळ्या व्यूहरचनेत केंद्रातून आलेल्या अश्विनी वैष्णव यांचा मोठा वाटा होता. देवेंद्रजींनीही आपल्या निवडक सहकाऱ्यांसह लावलेली फिल्डिंग याचा परिपाक जो आपल्यासमोर असा होता की विधान परिषदेलाही 5 पैकी 5 उमेदवार निवडून दाखवले भाजपने. प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, श्रीकांत भारतीय, राम शिंदे आणि उमा खापरे या पाचही उमेदवारांचा विजय झाला. तर महाविकास आघाडीत दगाफटका जो झाला त्यात दलित नेते चंद्रकांत हंडोरेंचा बळी गेला. या निकालानंतर राजकीय विश्लेषकांना चाहूल लागली की आता राज्यात सत्ता बदल अटळ आहे आणि घडलंही तसंच. पुढे सुरत, गुवाहाटी, गोवा हे सगळं रामायण महाराष्ट्राच्या जनतेनेच नव्हे तर जगभरातल्या 135 देशातल्या जनतेनं याची देही याची डोळं पाहिलं. गुगल सर्च इंजिनवर या सत्तांतराची नोंद तशी झालेली आहे. मित्रो, आताही अशाच निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. 12 तारखेला मतदान होतं आहे आणि याही वेळेस आशंका आहे की सत्ताधारी किंवा विरोधक यांच्यापैकी कुठल्या तरी एका गटाची मतं फुटतील आणि पुन्हा राज्यात एक नवं राजकीय वारं वाहू लागणार. यावेळेस होणारं मतदान हे गुप्त मतदान असणार आहे, त्यामुळे घोडेबाजार किंवा मतं फुटण्याच्या शक्यता ह्या जास्त आहेत. नेमकं काय होईल? 11 जागांसाठी 12 उमेदवार उभे असल्यानं मतदान तर होणारच आहे. तेव्हा जो हरणारा एक उमेदवार आहे तो कोण असेल, कोण कोणाची मतं फोडेल आणि त्या मतफुटीचा राज्यातल्या राजकारणावर नेमका काय परिणाम होणार आहे, यावरच आज आपण सविस्तर बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होते. त्यात सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे ते त्या उमेदवाराकडे जो हरणार आहे. आता कोण हरणार, कोण जिंकणार यापेक्षा कोणाच्या गटातल्या मतांना सुरुंग लागणार हे महत्त्वाचं आहे. सर्वाधिक चर्चा होत असलेला उमेदवार म्हणजे milind narvekar, उद्धवजींचे स्वीय सहाय्यक.
दहावी पास असला तरी कोट्यावधींचा मालक असलेला हा सर्वपक्षीय जनमित्र, जगन्मित्र म्हणतो ना आपण त्याला, तशा प्रकारातला हरहुन्नरी माणूस कधी निवडणुकीच्या रिंगणात उतरेल का याबद्दल साशंकताच होती. कारण माननीय बाळासाहेबांच्या प्रभावात वाढलेल्या शिवसैनिकांना तसं थेट निवडणूक न लढवता रिमोट कंट्रोल होणं किंवा किंगमेकरच्या भूमिकेत वावरणं हे नेहमीच आवडत आले. मातोश्रीचं किचन कॅबिनेट एक हाती सांभाळणारे milind narvekar हे उद्धवजींचा सार्वजनिक चेहरा होते. स्वतः उद्धवजी घराबाहेर पडत नाहीत, लोकांना भेटायला ते फारसे उत्सुक नसतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर milind narvekar हे विठ्ठल मंदिरातल्या पुजाऱ्याच्या भूमिकेत शिरले. मी मुद्दाम बडवे हा शब्दप्रकार टाळतोय, कारण बडवे म्हटलं ना की बडवे आडनाव असणाऱ्या कित्येकांना ते रुचत नाही, मग कमेंटचा महापूर येतो, आमचं नाव कशाला घेता. असो, त्यांच्या भावनांचा आदर राखतो मी. तर नार्वेकर हे ठाकरेंचा ॲक्सेस पॉईंट बनल्यानं बॉलिवूड ते मुंबई महाराष्ट्राचं उद्योग विश्व यांना ठाकरेंकडून काही काम करून घ्यायचं असेल, कामं करून घ्यायची असतील, अनेक अनेकविध प्रकारची कामं, तर मिलिंद नार्वेकरांशिवाय पर्याय नव्हता. आज निवडणूक अर्जासोबतच्या डिक्लेरेशनमध्ये नार्वेकरांच्या संपत्तीचा आकडा दिसतोय, ज्याने अनेकांचे डोळे पांढरे झालेत. तो आकडा तर वाईटमधला घोषित संपत्तीचा आहे. अघोषित संपत्ती कुठे, कशी, किती यावर एक वेगळा एपिसोड बनवता येऊ शकतो. आता मी हे नार्वेकर पुराण अनेकदा माझ्या व्हिडिओमधून मांडलेलं आहे, नार्वेकर कसे आहेत, काय आहेत, तेव्हा त्यावर जास्त न बोलता फक्त एवढंच सांगतो की गडगंज संपत्ती ही विधान परिषदेचं दार उघडून देणारी किल्ली असते. त्यामुळे नमनाला घडाभर तेल घालावं लागलं मला हे सांगायला. नार्वेकरांच्या विजयाची खात्री आहे, म्हणूनच उद्धवजींनी हा डाव खेळला आहे. मग आता धोका कोणत्या उमेदवाराला आहे हा प्रश्न उरतो. <clears throat> तर सभागृहातलं संख्याबळ पाहता भाजपकडे सर्वाधिक 103 आमदार आहेत, शिंदेकडे 38 आहेत आणि अजितदादांकडे 40 आमदार आहेत. एकूण 181 आमदारांच्या जोरावर महायुतीचे 8 आमदार सहज निवडून येतील, पण एक अतिरिक्त आमदारही अपक्ष आणि दुसऱ्या पसंतीच्या मतांच्या मदतीनं निवडून आणता येईल. त्यामुळे महायुतीचे भाजपा 5, शिंदे 2 आणि दादा 2 असे 9 आमदार निवडून येतील हे वरकरणी सहज शक्य वाटतंय. आता उरल्या फक्त 2 जागा, पण दुसरीकडे मविआनं उभे केलेत 3 उमेदवार, त्यामुळे चुरस वाढली. 2 उमेदवार असते तर ही निवडणूक बिनविरोधच झाली असती. काँग्रेसनं प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिली आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र गटानं शेकापच्या जयंत पाटलांना शब्द दिला आहे, तर उबाठा गटाकडून milind narvekar उभे आहेत. या तिघांमधला एक उमेदवार हरणार असं आपण ढोबळमानाने बोलतोय, पण जयंत पाटलांना sharad pawar निवडून आणणार, त्यासाठी ते आपली सारी तेलवाली पैलवानकी जी आहे ना ती पणाला लावणार. मुळात शप गटाकडे, sharad pawar गटाकडे अवघ्या 12 आमदारांची ताकद असताना त्यांनी 23 मतं मिळवून जिंकण्याचा हट्ट कसा बरं धरला असेल, विचार करणारी गोष्ट आहे. काँग्रेसकडे 37 मतं आहेत, त्यातून त्यांच्या उमेदवाराला 23 गेली तर 14 मतं शिल्लक राहतात. शरद पवारांना हवी आहेत 11, तर उबाठाला 8.
एकूणच 4 जागांचा शॉर्टफॉल आहे महाविकास आघाडीत. तर महायुतीमध्ये सारं काही आलबेल आहे असं वाटत असताना तिथं धोका संभवतो तो म्हणजे अजितदादांच्या 40पैकी काही आमदारांच्या फुटण्याचा. 2 उमेदवार आहेत त्यांचे आणि हे हमखास घडणार असा दावा शरद पवारांच्या एका निकटवर्तीय नेत्यानं खाजगीत केलेला आहे. लोकसभेला झालेला पराभव, ग्राउंड लेवलला लोकांच्या मनात असलेली खदखद, शरद पवारांनी पुन्हा मिळवलेली सहानुभूती आणि त्यांनी लोकसभेला जिंकलेल्या जागांच्या प्रभाव क्षेत्रात येणारे प्रत्येकी 6-6 विधानसभा मतदारसंघ यांचा विचार करून अनेक आमदार आता कुंपणावर जाऊन बसलेत, जे विधान परिषदेला फुटण्याची शक्यता जास्त आहे. sharad pawar या आमदारांना परत आपल्या गटात घेण्याच्या आश्वासनावर आपल्याला हवं तसं मतदान करवून घेऊ शकतात. सध्या मविआचा आत्मविश्वास एवढा दांडगा म्हणजे एवढा वाढला, एवढा दांडगा आहे, त्यांनी भाजपच्या काही आमदारांवरही जाळ टाकण्याचे प्रयत्न सुरू केले. सध्या महाविकास आघाडीचं पारडं जड आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण मतांचा घोडेबाजार म्हणा किंवा बंदरबाट म्हणा, दोन्ही परिस्थितीत महायुतीतला कच्चा दुवा हा अजितदादांचाच गट आहे. भाजपचे आमदार मागच्या 2.5 वर्षात जेव्हा सत्ता हातात नव्हती तेव्हा फुटले नाहीत, ते आता sharad pawar सांगतायत म्हणून फुटतील असं वाटत नाही मला. पण मनात साशंकता राहतेच. काही झालं तरी महायुतीला त्यांच्या 9 जागा शाबूत ठेवायच्या आहेत. यातली एकही जागा गमावणं म्हणजे विधानसभेच्या निकालांवर परिणाम करणं. sharad pawar माइंड गेम खेळून या निवडणुकीत महायुतीला एक धक्का देण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत. तसं झालं तर पराभूत मानसिकतेतून बाहेर पडू पाहणाऱ्या महायुतीला पुन्हा एक मोठा धक्का बसेल, एवढं निश्चित आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अजितदादांचा गट फोडला गेला तर महायुतीच्या ऐक्यावरही परिणाम होण्याच्या दाट शक्यता आहेत. जागा वाटपात पुन्हा कुरघोड्या केल्या जाण्याच्या शक्यता आहेत. कसंही करून दादांना कोंडीत अडकवणं, त्यांच्या बंडातली हवा निघून गेली आहे हे पुन्हा एक वार सिद्ध करणं हाच या निवडणुकीमागचा शरद पवारांचा डाव आहे. बाकी त्यांना वेध लागले ते विधानसभेचे, कारण या विधान परिषदेच्या निवडणुकीत 2 किंवा 3 जागा वाढल्या तरी राज्यात काय सत्तांतर होणार नाही आहे आणि उरलेल्या 100 दिवसांसाठी कोण एवढे परिश्रम घेत जीवाचा आटापिटा करेल आणि सरकारमध्ये येण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा विधानसभेला महायुतीला कमजोर करण्यासाठी अजितदादांना या निवडणुकीत मोठा धक्का द्यायचा हे ठरलेलं आहे. ते कसं काही साध्य होतं हे आपल्याला लवकरच दिसेल, कारण पुढच्या 2 दिवसांनी मतदान होतंय, घोडा मैदान दूर नाही. Let's see काय होतंय. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.